नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पांढरं रेशन कार्ड धारक कुटुंबालाही मिळणार महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत योजनेतून पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार. रेशन कार्ड आणि आधार लिंकिंगचे पुरवठा विभागाचे आदेश. गेल्या दोन महिन्यांपासून मलकापूर शहरात डेंग्यू साथीचं थैमान, नगरपालिकेवर नागरिकांचा मोर्चा, अधिकारी धारेवर. काळम्मावाडी थेट पाईपलाईन चंबुखडी टाकीला जोडण्याचं काम रात्री उशिरा होणार पूर्ण. गुरुवारपासून निम्म्या शहराचा पाणीपुरवठा होणार सुरू. आता नॉन क्रिमीलेयर किंवा जात प्रमाणपत्रासह अन्य दाखल्यांसाठी रांगेत उभं राहण्याची गरज नाही. घरातून ऑनलाईन अर्ज भरून शुल्क भरल्यावर मिळणार दाखले. आणि गुरुवारपासून पावसाचा जोर वाढेल तर शनिवारी Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल, हवामान खात्याचा अंदाज.